दाखल झालेले आहेत. आदिवासी जागतिक दिनानिमित्त मोठा उत्साह अकोले शहरामध्ये पाहायला मिळतोय. माझ्यासोबत बोलण्यासाठी दीपक पथवे माझ्यासोबत आहेत. मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो. काय पहिली प्रतिक्रिया? मोठा जल्लोषाचं वातावरण आज पाहायला मिळतं.
या महाराष्ट्रातील सर्वात मोठा आदिवासी दिन या अकोला तालुक्यात आपण साजरा करतोय. अतिशय उत्साहात, अतिशय जोशात सर्व आपल्या आदिवासी महिला भगिनी, इतर बिगर बिगर आदिवासी सर्व लोक या ठिकाणी जमा झालेले आहे. आपण बघताय, खूप खूप मोठी रॅली निघालेली आहे आणि आम्ही प्रथमतः या ठिकाणी बिगर डीजेचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी बाजारतळात अतिशय मोठा जल्लोषाचा कार्यक्रम, आपण सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. या सर्व सर्व कार्यक्रमाला सर्वांनी यावा आणि सर्वांना एकदा पुन्हा एकदा आल्याबद्दल हार्दिक स्वागत.
आता ही रॅली साधारण बाजार तळापर्यंत किती वेळात जाऊ शकते?
ही अजून एक तास या रॅलीला लागणार आहे, कारण प्रत्येकाचा जल्लोष आहे तो पूर्ण झाल्याशिवाय आम्ही बाजारतळापर्यंत ही रॅली जाणार नाही. एक तास पूर्णपणे या रॅलीला लागणार आहे.
नक्कीच या ठिकाणी मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.